विधानभवनात रम्मी खेळणारे कृषीमंत्री यांचा तात्काळ राजीनामा घ्या, अशा विविध मागणीसाठी हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या वतीने चक जुगार पत्त्याची माळ गळ्यात टाकून अनोखं आंदोलन करण्यात आलंय. एकीकडे सरकारने शेतकऱ्यांसाठी सुरू केलेली एका रुपयात पीकविमा ही योजना बंद केली, तर निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचं आश्वासन पूर्ण केले नाही. शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, तर कृषीमंत्री विधानभवनात रम्मी खेळतात आणि या घटनेच्या निषेधार्थ आज Hingoli येथील जिल्हाधिकारी कार्यालयात उद्धव ठाकरे शिवसैनिकांनी चक गळ्यात जुगार पत्त्याची माळ घालून कार्यालयात जुगार पत्ते खेळून अनोखं आंदोलन करत कृषी मंत्री यांचा तात्काळ राजीनामा घेऊन कारवाई देखील करावी अशी मागणी करण्यात आली. या अनोख्या आंदोलनात ठाकरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अजय उर्फ गोपू सावंत पाटील, वसीमभाई देशमुख, शिवसेनेचे वरिष्ठ नेते उद्धव गायकवाड, रमेश शिंदे यांच्यासह अनेक शिवसैनिक आंदोलनात सहभागी झाले होते. Sahara Times network, Hingoli.